आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मैत्रेय प्रकरणाबाबत मंत्रालयात अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून सविस्तर चर्चा करून ठेवीदारांना न्याय देणार विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्यवर्ती कार्यालय धुळे येथे जनता दरबार घेण्यात आला. त्यावेळेस मैत्रेय प्रकरणाबाबत विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांच्यासोबत मैत्रेय असोसिएशनकडून सविस्तर चर्चा करण्यात आली. मैत्रेय प्रकरणाबाबत सक्षम अधिकारी EOWचे परब मॅडम यांच्याशी जनता दरबार फोन लावून सदर प्रकरणाची विचारपूस केली व लवकरच सक्षम अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून सविस्तर चर्चा करून वास्तविक परिस्थिती जनतेसमोर मांडणार असे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांनी मैत्रेय असोसिएशनला सांगितले. निवेदन देताना असोसिएशनचे राजेश पाटील, नानासाहेब पाटील, पिंटू दर्डा, राजेंद्र देवरे उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी राजेंद्र देवरे, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.